आरोग्य योजना व महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेचे आरोग्य मित्र बारा फेब्रुवारीपासून जाणार संपावर महाराष्ट्रात मोफत आरोग्य सेवांसाठी अनेक योजना आहेत यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनाचा समावेश आहे पात्र लाभार्थ्यांना मोफत वैद्यकीय सेवा दिल्या जातात या योजनेची माहिती देण्यासाठी तसेच रुग्णालयात आलेल्या पेशंटची नोंद करण्यासाठी आरोग्यमित्र काम करत असतात मात्र आरोग्य मित्र यांना त्या कामाचा मोबदला कमी मिळत असल्याने महाराष्ट्र आरोग्यमित्र कर्मचारी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले निवेदनात नमूद करण्यात आले आहे की आरोग्य मित्राला दरमहा सव्वीस हजार रुपये वेतन देण्यात यावे किमान वेतन कायद्यानुसार स्पेशल अलाउन्स तथा महागाई भत्ता देण्यात यावा तसेच वेतन दरवर्षी दहा टक्क्याने वाढ करण्यात यावी यासह इतर मागण्यांचे निवेदन देण्यात आले या मागण्यांवर विचार न झाल्यास दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यासह राज्यातील सर्व आरोग्य मित्र संपावर जाणार असल्याचा इशारा देखील यावेळी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे दिनांक बावीस दो बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी आम्ही बुलढाणा जिल्हा येथे आरोग्यमित्र संघटना सिटू संलग्न निवेदन देण्यासाठी बा बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बंदचं निवेदन देण्यासाठी डिस्ट्रिक्ट ऑफिसला आले असता डिस्ट्रिक्ट ऑफिसने आमचं निवेदन स्वीकारलेलं नाही आहे आणि आम्ही कलेक्टर ऑफिस त्यानंतर कामगार भवन एस पी ऑफिस या ठिकाणी निवेदन स्फूर्त केलेले आहे आणि तिथली आम्हाला पोस्पवतीसुद्धा मिळालेली आहे सर्व आरोग्यमंत्र्यांची मागणी आहे की आमचा पगार हा किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला मिळावा यासाठी ह्या बंदचा संप करण्यात येणार आहे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर एमची मागणी होत आहे आमच्या मागण्यांना झाल्यास आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही हे निवेदन कधीपासून संपावर जाणार आहे आपण आम्ही दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर काम बंद आंदोलन करणार आहोत सर्व आरोग्य मित्र जिल्हा कार्यालयावर जमलो आहोत आम्ही स काम बंदची निवेदन घेऊन इथं आलेलो होतो जिल्हा ऑफिसवर कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही हे निवेदन दिलं होतं त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि रिसिप्ट पण दिली आम्हाला पण जिल्हा कार्यालयावर काही रिसिप्ट मिळाली नाही आमच्या मागण्या फक्त एवढ्याच आहेत की आम्हाला किमान वेतन मिळावं आणि ह्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून आम्ही काम बंद करणार आहे महाराष्ट्र मध्ये त्यांनी निवेदन घेण्यामागचं कारण न घेण्यामागचं कारण हे सांगितलं की वरतून जसं त्यांना ऑर्डर नाही आहेत हे नाही आहेत न घेण्यास सांगितलेलं त्यामुळे ठीक आहे